झटपट आपला संत्र्याचा ज्यूस तयार झालेला आहे, बिगर केमिकलचा आणि स्वस्तात असा आपला घरच्या घरी संत्रीचा ज्यूस तयार झालेला आहे. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत संत्र्याचा ज्यूस. तर त्यासाठी मी इथं तीन संत्रे घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपल्याला हे संत्रे सोलून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला सगळे संत्रे सोलून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे संत्रे पटकन सोलल्या जातात. अशा प्रकारे सगळे संत्रे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी संत्रे सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याचे वेगवेगळे भाग करून घ्यायचे आहेत. याचे वेगवेगळे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला सगळ्या संत्र्याचे. अशा प्रकारे हवं तर तुम्ही यामधलं बी सुद्धा काढून घेऊ शकता. बी जास्त यामधलं जाड राहतं आणि थोडा कडसर लागतो आपला ज्यूस, त्यामुळे आपल्याला बी सुद्धा यामधलं काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला बी काढायचं आहे. तुम्ही बघू शकता यामधलं बी सुद्धा आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे. इथं मी अशा प्रकारे सगळे असे वेगवेगळे भाग करून घेतलेले आहेत, संत्रीचे फोडी करून घेतलेले आहेत. तर आता हे मी इथं एक मिक्सरचं जार घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला हे संत्र्याच्या फोडी घालायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा साखर घालायची आहे आपल्याला. तर हिला झाकण लावून आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी ज्यूस करून घेतलेला आहे. तर आपल्याला एका चाळणीने गाळून घ्यायचा आहे हा ज्यूस. इथं मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यावर चाळणी ठेवलेली आहे. तर आपल्याला आता हा ज्यूस गाळून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. व्यवस्थित चमच्यानं हलवून आपल्याला सगळा ज्यूस काढून घ्यायचा आहे. वर जो जातो चोथा तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. यामध्ये काहीही राहत नाही आहे चोथ्यामध्ये. व्यवस्थित आपल्याला गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सगळा ज्यूस गाळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असा चोथावर राहिलेला आहे आपला. असा मस्त आपला ज्यूस तयार झालेला आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. इथे एक ग्लास घेतलेला आहे, यामध्ये आपण ज्यूस सर्व करून घेऊया. असा मस्त आपला ज्यूस तयार झालेला आहे. यामध्ये आपण थोड्याशा बर्फ टाकायचा आहे, म्हणजे चवीला खूप छान लागतो.
असा मस्त आपला संत्रीचा ज्यूस तयार झालेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. झटपट असा आपला संत्रीचा ज्यूस तयार झालेला आहे. बिगर केमिकलचा आणि स्वस्तात आपण घरच्या घरी हा ज्यूस बनवलेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.